या, नमस्ते.
नमस्कार. यायला उशीर झाल्याबद्दल.
दिलगिरी. डॉक्टर साहेब नमस्ते.
<laughs> नमस्ते.
या.
नमस्ते.
नमस्ते. नमस्ते बापू. दीदी कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
First time आले असतील तुम्ही
हां.
पहिल्या पहिल्यांदा.
चालतंय, ठेवा खाली.
दे तिकडे दोन खोरी तिला ओढ दे. हा खोरी वड, खोरी वड.
तू इथली उड माती अशी.
हा तिथली इथली खोरी.
कुठली?
सगळं खड्डा बुजवायचो आता.
थोडी पप्पांनी कधी खोरच माहीत होऊन दिलं नाही. ओके, बस जा.
हा बस.
तिला इथेच होते Baramati मध्ये.
बर बर.
हां.
आज नवा दिवस नवं झाड या युक्तीप्रमाणे आज आपल्या पणदरे गावची सुकन्या शिवांजली नाही शिवरंजनी शिवरंजनी विजय जगताप यांची आज कन्या, आपल्या गावची कन्या, ती आज आपल्या गावची पणदरे गावची पहिली M B B S doctor झालेली.
शिवरंजनी. शिवरंजनी.
टाळ्या तर झाल्याच पाहिजेत की. ओके, हां,
आणि ह्या एक गोड आठवणीत आपण एक सावित्रीपणा तिच्या हस्ते एक छानसं असं आंबट गोड असं चिंचेचं झाड मातीशी एकरूप करतोय. आणि शिवजन शिवरंजनीला वा तिच्या भावी
शिवरंजनी
वाटचालीसाठी
वाटचालीसाठी, भावी फ्युचरसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तिच्या हातून अशीच समाजाची डॉक्टरची सेवा करत असताना समाजाची गोरगरिबांची सेवा घडो हीच तिच्याकडून अपेक्षा.
ओके. अं, परवा गावात बॅनर लागले आणि अभिनंदनाचा वर्षाव झाल्यागतच काल परवा बी अं, नंदी प्रतिष्ठाननी सत्कार केला.
हो.
आणि आपलं पहिली ते अं, दहावी शिक्षण कुठं झालं?
मायगाव.
अं,
अ, साखर कारखान्याचं English medium school आहे.
English medium school तिथं.
हं, ते.
अकरावी बारावी
अ, Baramati मध्ये.
कुठल्या कॉलेजला?
अ, कॉलेज नाही, अ, कालगुष्टी
अकॅडमीत.
चैतन्य अकॅडमी.
अकॅडमीला होते.
बरं.
हं.
आणि त्याच्या बारावीच्या नंतरच हे ॲडमिशन ना?
अ, बारावीच्या नंतर मी लातूरला होते एक वर्ष, त्याच एक्झामची तयारी करत होते.
नीट.
मग त्याच्यानंतर मी फिलिपिन्सला गेले. सहा महिने पुण्यात होते आणि मग दोन हजार वीसमध्ये फिलिपिन्सला गेले.
बरं.
मग पाच वर्ष तिकडेच होते.
अं, खरं तर जनरल सर्वसामान्य माणूस जगत असताना डॉक्टर होणं हे एक अं, तसं स्वप्नच असायचं पूर्वी. आता शिक्षणाची पद्धत प्रगत झाली, परंतु त्यासाठी कष्ट प्रचंड घ्यावे लागतात ना?
हो.
का डॉक्टर असंच होता येतं?
नाही नाही. <laughs> हा, खूप.
स्ट्रगल भरपूर करावं लागतं.
आणि बाहेरून येणाऱ्यांना असंच एक्सेप्ट नाही करत आहे इंडियन गव्हर्नमेंट. इथे येऊन परत त्यांची एक्झाम देऊन परत इंटर्नशिप करावी लागते. तिकडे पण क्लर्कशिप कंप्लीट असते आमची. मग इकडे आल्यावरती परत इंटर्नशिप करावी लागते.
पाच वर्ष पाच वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण करून पूर्ण अ, पदवी प्राप्त करून आला.
हो.
पाच वर्षाचा कुठल्या देशात आपण केली?
फिलिपाईन्स.
फिलिपिन्स.
फिलिपिन्स.
हां.
अ, आपल्या दिवसात आणि तिथल्या दिवसातला फरक कसा होता?
अडीच तासांचा गॅप आहे. ते पुढे आहेत अडीच तास आपल्यापेक्षा.
म्हणजे आपल्या इथं चार वाजता अ, सातला सूर्य उगवला तिथं चारच्या आसपास, चार साडेचार ॲडव्हान्स.
हां, टायमिंग
पुढं पुढं साडे
पूर्वी
आपल्या पुढं का?
टायमिंगमध्ये पुढे.
पूर्वीकडे
एका
हां, टायमिंग आपला.
आपलं
वर्षात किती वेळा घरी यायची? वर्षात एकदाच घरी यायची.
एकदाच. कोरोनामध्ये त्या दोन वर्षांनी आले मला वाटतं एकदा घरी आणि मग त्याच्यानंतर एकदा आले एक वर्षाने.
बरं. सुरुवातीला ज्यावेळेस इथून तिकडं जायचं ठरलं त्यावेळेस एक मनात वेगळी भीती होती का? कारण अ, लातूर पुणे हे माहीत होतं, पण देशच सोडून जायचंय.
हो. आधी खूप एक्साइटमेंट होती बरं का. पण मग ज्यावेळेस एअरपोर्टला गेल्यावरती मग समजलं <chuckles> आता जायचंय.
हां की बरं बरोबर सोडायला कोण आलं तर?
सगळे माझे आजोबा आले होते, माझे काका होते, पप्पा मम्मी होते.
नाही नाही विमानतळावाले असतील, पण तिथं त्या देशात
नाही, कोणच नाही.
नाही नाही, इथं मी एकटी जण.
आम्ही हां,
मग
पहिल्यांदा पहिलं
विमानतळाच्या
हां.
पाऊल एकटीनेच ठेवलं.
हो, माझ्या मैत्रिणी होत्या.
विमानतळाच्या एंट्रन्समध्ये प्रवेश करेपर्यंत आम्ही होतो. तिथून पुढे पूर्णपणे तिथं तिथे ते हँडल.
हं.
तुझ्याबरोबर इथली कोण मैत्रीण होती का?
अ, इथले नाही, पुण्याचे होते आणि औरंगाबादचे होते माझे फ्रेंड.
म्हणजे ती बरोबर येणार आहेत का, त्यांच्या अगोदर मैत्री होती का फक्त येणार आहेत म्हणून ओळख झाली?
अ, नाही, पुण्यात आम्ही सोबत होतो ना सहा महिने असताना.
त्यामुळे ती ओळख झाली आणि मग ती मित्रत्वाचं किंवा मैत्रिणीचं नातं तिथं उपयोगी पडलं, कारण कोणीतरी सपोर्टिंगला आहे.
हो. हं. हो, हो. हो, हो.
तिथं पहिलं पाऊल ठेवलं भारतातनी, विमानातनी पहिल्यांदा तिथं उतरलं. नवा देश होता, नवं सगळं होतं. तिथली भाषा कोणती?
तिथं तगालोग आणि बिसाया.
आणि मग भाषेचा तिथं प्रश्न नव्हता आला,
नाही, इंग्लिश पण त्यांची सेकंड लँग्वेज असतो.
म्हणजे आपली मराठी नंतर हिंदी तसं तिथं.
हां, तसं त्यांचं इंग्लिश आहे. बरेचसे म्हणजे एटी पर्सेंट पॉप्युलेशन तर बोलतेच इंग्लिश.
आणि तुमचा पूर्ण शिक्षण इंग्लिशमधून झालं, प्रत्येक शब्द ना शब्द इंग्लिशमध्ये.
हो, हो. हो, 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 हो.
आणि तिथले शिक्षक जे होते प्रॉपर असतील का ते बी परदेशातले असतात, मग त्यांची मूळ लँग्वेज भाषा त्यांची
प्रॉपरचेच आहेत ते तिकडचे. ते पण इंग्लिशमध्येच. म्हणजे आमच्याशी कम्युनिकेट करताना तर ते पूर्ण इंग्लिशमध्येच आहे. कारण तिथले जे लोकलचे स्टुडंट्स आहेत त्यांना सुद्धा शिकवताना त्यांचं मीडियम इंग्लिशच आहे.
पूर्ण इंग्लिशच.
हां.
आणि मग पहिला महिना एक सेट झाल्याच्या नंतर, रुळल्याच्या नंतर
लॉकडाऊन पडलं.
कोरोना चालू.
सुरुवातीच्या टप्प्यात किती वेळा फोन येत होता घरून?
घरून अ, पप्पांची जास्त असायची मम्मीपेक्षा.
काय बोलताय, पप्पांची लाडकी लेक असती तर.
<laughs>
आणि मग कोरोना पडल्याच्या नंतरचं शिक्षणाची पद्धत कशी होती?
मग एक एक दोन महिने अ, त्यांची एक्झाम होती पहिली तिथलं अ, एंट्रन्स एन एनमॅट म्हणून. मग ते झाल्यानंतर बी एस कोर्स चालू झाला आणि मग त्याच्यानंतर एम डीला स्टार्ट झालं. एम डी कोर्स.
मग कोरोनाच्या काळात तुमचं चालू होतं का बंद होतं?
आता एम डी चालू झाली का?
एम डी बी एस त्यांची, आपली एम बी बी एस असते, त्यांची एम डी बी एस असते.
अच्छा अच्छा.
नाही नाही कोरोनाच्या काळात तुमचं शिक्षण चालू होतं का तुम्ही बंद होता?
चालू होतं ना. हो.
कॉलेज भरायचं
कॉलेज नाही, ऑफलाईन
ऑनलाईन.
ऑनलाईन ना तुम्ही रूमवर नाही?
ऑनलाईन होतं. हां. हो, हो. फर्स्ट इयरला ऑनलाईन होतं आणि मग तिथून पुढे मग
कोरोनाच्या काळात जी जगातलं तुम्ही टी व्ही बघितलं, अशी भीती निर्माण झाली का की सोडून देश जावं भारतात?
ते अनुभव सांगतो ते.
हां, म्हणजे त्यावेळेस अ, मी गेले आणि मला वाटते पंधरा ते वीस दिवसांनीच लॉकडाऊन पडलं होतं.
लगेचच?
लगेच पडलं. मी फिफ्टीन्थ फेब्रुवारीला गेले होते तिथे आणि मग त्याच्यानंतर मार्चमध्ये तर काहीतरी मला वाटतं लॉकडाऊन हां, स्टार्ट
मार्चमध्ये, सव्वीस मार्चला.
हां, एकतीस मार्चला.
झालं. पहिले एअरलाईन्स बंद झाले सगळे.
हां हां हां
तर त्याच्यामुळे एक्सेप्ट नव्हते करत.
सम सम
मग खूप पॅनिकची सिच्युएशन झाली होती तिथे, की म्हणजे सगळ्यांनाच असं वाटत होतं की जायला पाहिजे. मग काही माझे फ्रेंड्स आले पण परत इंडियाला.
बर,
गव्हर्नमेंटने अरेंज केली होती फ्लाईट
पवार
सोय केली होती
स्पेशल. हां.
साहेबांनी त्यावेळेस विमान सेपरेट करून ज्यांना यायचे त्यांना तिथून त्यांनी सोय केली.
त्यावेळेस, सोय केली होती.
हो. पण मग मी नाही आले, कारण मी आले असते मग परत मला एक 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 वर्ष वगैरे गॅप पडला असता माझ्या एज्युकेशनमध्ये. सो मग नाही आले. तिथे फ्रेंड्स वगैरे सगळे असल्यामुळे काही एवढं नाही वाटलं.
माणसांची तिथल्या स्वभावांची काय परिस्थिती?
तिथं कोरोना जास्त प्रमाणात होता का आपल्याकडे तसा भरपूर त्याचा?
हां, तिथे करून एवढं नव्हतं, पण तिथं ना खूप घाबरट लोक आहेत तिथे असे नाही आणि त्यांच्याकडे ना गव्हर्नमेंट खूप स्ट्रिक्ट आहे.
भीती.
नाही बाहेर म्हटलं की नाहीच जायचं बाहेर.
हं. अच्छा.
हां, सो
स्वभावातल्या माणसांचा फरक काय आपल्या इथल्या आणि तिथल्या?
आपल्या इकडचे लोक जास्त मायाळू आहेत त्यांच्यापेक्षा. ते लोक पण चांगली आहेत असं नाही, असं लवकर.
बर, असुरक्षितेची कधी भावना निर्माण?
नाही, नाही, नाही. ते खूप सेफ आहे. सिटी खूप सेफ आहे. मी दवामध्ये होते फिलिपिन्सला.
तुमच्या त्या कॉलेजचं नाव काय?
रूल अँड रेग्युलेशन अतिशय स्ट्रिक्ट आहे.
दवाओ मेडिकल स्कूल फाउंडेशन. हम्म.
बर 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 बर. आणि पुली
इवन रात्री दोन अडीच वाजता तुम्ही जरी एकटा फिरलं तरी त्यांचं काही हे नव्हतं तिथे.
हां, सेफ्टी आहे तिथे.
सेफ्टीच्या बाबतीत एक नंबरच आहे ते.
हां.
बरं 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 बरं. आणि आता हे सगळं शिक्षण पूर्ण करून हिथं आली, तिथं काही लोकलच्या मैत्रिणी तयार केल्यात का की स्टाफमधल्या?
हो, हो. म्हणजे आता मी फोर्थ इयरला असताना आम्ही सोबतच सगळे असायचो ना हॉस्पिटलला.
बरोबर
मग ते बारा तासांची वगैरे शिफ्ट असली की अ, मला त्यांच्या, कारण काही लोक असे पण असतात ना त्यांना नाही येत इंग्लिश वगैरे.
बरोबर आहे.
मग हे लोक आपल्या सोबत असलं की मग अजून थोडंसं हे करता येतं.
भाषांतर
कन्व्हर्जन
तर आहेत म्हणजे बरेचसे आहेत फ्रेंड्स.
तिथं रेग्युलर प्रॅक्टिस केलं का फक्त शिक्ष शिक्षणच झालं म्हणजे?
नाही, प्रॅक्टिस करून आले ना. मला गव्हर्नमेंट हॉस्पिटल होतं ड्युटीसाठी.
बरोबर आहे.
सो बारा तास, कधी सोळा तास, अठरा तास अशी शिफ्ट असायची माझी प्रत्येक शिफ्ट.
पहिल्यांदा एखाद्यावर उपचार करताना शरीराला किंवा एखाद्याला सर्जरी करताना हात थरथरला होता का?
सर्जरी करताना आपण असिस्ट करतो. आम्ही ज्युनियर डॉक्टर्स असतो एमबीबीएस वाले. आपण असिस्ट करतो त्यांना. तर प्रत्येक ह्याचं प्रत्येक हां, हे करतात ते.
हळूहळू हळूहळू
पण टीचर्स खूप चांगले होते तिकडचे, की असं नाही करायचे की तुम्हाला कसंच नाही काही येत. सगळं त्यांनी बेसिक्स पासून सगळं क्लिअर करतच शिकवलं आधी.
कॉन्फिडन्स देत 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 त्या देशातल्या लोकांची भारताबद्दलची भावना कशी जाणवली
हो, हो. त्यांना वाटतं आपला देश खूप श्रीमंत आहे.
त्यांना वाटतं?
हां, खूप, की हे लोक खूप श्रीमंत आहेत.
आहेच आहेच.
आणि आहेच आपला देश श्रीमंत
हां, आहे. हां,
सगळ्याच बाबतीत.
सगळ्याच बाबतीत.
सगळ्याच बाबतीत. कल्चरच्या बाबतीत तर खूपच आहे आपलं चांगलं त्यांच्यापेक्षा.
त्या देशाला समुद्रपट्टा लाभलेला आहे
हो, हो.
पूर्ण समुद्र.
पूर्ण बेट आहे ना ते.
म्हणजे इकडं.
भेटे
बेट आहे.
बरं बरं बरं.
हां.
आपल्या इथलं एक रुपया आणि तिथल्या इथलं कसं त्याचं?
आप हां, ती आपला दीड रुपये म्हणजे त्यांचा एक पिसो.
तिथलं चलन
पिसो त्यांची करन्सी आहे.
आपला दीड रुपया म्हणजे स्वस्त बऱ्यापैकी ही या
हां, हां. ऑलमोस्ट आहे.
हे आपलं मॅच होतं.
हां.
मॅचेस आहे थोडंफार ही या.
हं.
म्हणजे एवढं काय महाग नव्हतं म्हणायचं असेल.
नाही, नाही, नाही.
माग नाही
डॉलर गत नाही, हे गत
नाही, नाही.
नाही नाही नाही
नाही.
नाही, नाही.
बहात्तर रुपये आणि
शिक्षणाचंही करत असताना डॉक्टर व्हायचं कधी ठरवलं होतं?
ते म- म्हणजे आधी होतं बरं का मला की असं करायचं ह्या फील्डमध्ये. पण माझ्या आजीला कॅन्सर झाला होता.
बरं.
त्याच्यानंतर तिचं ते काय लवकर डायग्नोसिस नाही झालं तिचं. त्याच्यामुळे तो ज्यावेळेस आम्हाला समजला त्यावेळेसच काहीतरी थर्ड स्टेजपर्यंत गेला होता. तर मग त्यावेळेस थोडंसं असं वाटलं की घरातलं कोणीतरी असतं आपलं, तर आधी झालं असतं तर ती अजून असते.
अजून
त्यावेळेस मग ठरवलं की नाही आता करायचं.
आजीच्या बाबतीत आलेला प्रसंग ह्या क्षेत्राकडे वळवायला कारणीभूत ठरला.
हां. हो. काय नाही. हां.
आणि बाप्पू, मुलगी ज्यावेळेस तिकडे जात होती किंवा जात असताना वडिलांच्या मनात बा म्हणजे मुलगी किती किंवा मुलगा किती स्ट्रॉंग झाला तरी एक समजा घरात, हा कारण समजा वीस वर्षाचा मुलगा जरी झाला आणि तो जर घरात वेळेवर नाही आला तरी मुलाला वाटतं मी सेफ झोन आहे, पण वडिलांना काळजी पडलेली असती का आला नाही अजून, आता कासावीस झालेली असती झालेलं असतात.
भावनिक कासावीस झाले असतील.
तर त्यावेळेस परदेशात गेल्याच्या नंतर वडील म्हणून एक भावना काय असायची?
नाही, भावना म्हणजे कसं आहे, आपल्याला जे अचीव करायचे, जे पोटेन्शियल काढायचं आहे त्यासाठी थोडा त्याग करावाच लागणार होता. त्यामुळं ते भावना बाजूला ठेवूनच आम्ही सर्व घरचे सर्वजण अं, त्या तिच्या पाठीशी राहिलो होतो.
सपोर्टिंग करत.
हम्म.
आपणच जर- जर वीक झालो तर ते जाऊ शकत नव्हती. माझे काही मित्र आहेत, त्यांनी त्यावेळेस पण मला असा सपोर्ट केला की तू काही घाबरू नकोस, आम्ही आहोत.
कोरोना काळात तिथं राहण्याला ती हां नाही नाही कोरोना तिथं थांबण्याला हे तुमचा सपोर्टच कारणीभूत होतं तिला, बरोबर आहे का?
हां, नक्कीच नक्कीच.
कारण कॉन्फिडन्स जे कुटुंब देतं, जग एका बाजूला आणि कुटुंब एका बाजूला.
हे हां, नाही, ते जी तयारी झाली होती रिटर्न यायची, आम्ही म्हणत होतो हे पण ती म्हणली तिथे येऊन तरी तेच होणार आहे जे तिथं होणार आहे, त्यापेक्षा तिथं थांबून जे पूर्ण तरी होईल ते तिने केलं.
हां हां. कोणतंही काम करताना डॉक्टर सशक्त मानाचं पाहिजे, तर ते त्यांनी सुरुवातीला दाखवून दिलं आहे की स्ट्रॉंग काळात मी तिथं शिक्षण पूर्ण करूनच येणार.
सुरुवातच दाखवून दिली तिने. नाही, आपल्यातले बरेचसे डॉक्टरांची मुलं आहेत तिथं, ते सगळे माघारी आले. फक्त यांचा ग्रुप तेवढा होता की कसं असतं, मिडल क्लासवाल्यांचं थोडंसं एक बजेट असतं,
अ, त- बरोबर आहे.
हं.
त्याच्यानुसार ते जाणं येणं परत अं, वेळ जाणं त्या गोष्टी टाळण्यासाठी तिथं थांबलं.
ही करत असताना आर्थिक कधी ताणाताण
आर्थिक आता कसं आहे की
नाही, तुम्ही तिला कधी जाणीव करून दिली नसेल, पण हिथून पूर्ण सगळ्या कुटुंब फॅमिलीचा, हां,
नाही नाही कधीच नाही, घरचा सपोर्ट होताच. हा, त्यामुळे आणि मित्रपरिवाराने इतका सपोर्ट केला की ते शब्दात नाही सांगू शकत.
म्हणजे सगळ्या अ, सहपरिवाराचं सपोर्ट.
सगळ्यांचा सहपरिवार, माझे कंपनीतले अधिकारी सगळ्यांनी.
ज्यावेळेस निकाल आला पाचचा, अ, पेढा कोणी तिने तुम्हाला भरावा लागतो, तुम्ही तिला?
साहजिकच नाही, आईने बरोबर.
होय काय? तर अशा डॉक्टर आपल्या पंधर येथील आपल्या सावित्रीवनात आल्यात. अ, परदेशात शिक्षण घ्यायचं असेल तरी काय आता काय इतकं भीती नाही, तुम्ही जाऊ शकता, जगाचं सगळं जग तुम्ही पंखाखाली घेऊ शकता, हेच अ, डॉक्टरांनी सांगितलंय. आज आपल्या सावित्रीवनात आल्यात.
आता इंटर्नशिप कुठं हे झाली?
एक आता एक मुलगी म्हणून तिला जे
पुण्यात म्हणजे
पुणेच मिळाली का?
बाहेर पाठवलं की लोकांचा
अजून लिस्ट आउट नाही झाली आहे,
बर बर.
जो काय अ, समज होता की मुली घाबरट असतात किंवा
पण मोस्टली पुण्यातच दिली.
बर
मुली जाऊ शकत नाहीत, पाठवताना जे आपल्या समाजाची मानसिकता असते ती थोडीफार बदलण्याचा प्रयत्न झालेला आहे.
खाण्यापिण्याचं कसं आपल्यासारखंच?
कसं की
हम्म.
की वडील म्हणून जे आपण
वडील म्हणून आणि बाहेर सेफ्टी आहे, आपल्या मुलावर आपले संस्कार किती त्याच्यावर बरंच डिपेंड आहे.
डिफेंड असतं, म्हणजे,
पण त्यांनी ते प्रूव्ह करून दाखवलं की
अ, मीही योग्य आणि संस्कारही योग्य आहेत. तर अशा डॉक्टर
बापू आपल्याला आता म्हातारपणी भीती ना.
आता काय दोन डॉक्टर म्हटल्यावर चार पाच वर्ष भाऊ कालच म्हटले भाऊ
हा.
हां,
की दहा एक वर्ष वाढले आता.
हा, भाऊ त्याशीच म्हणत होते, मी काय आता भीत नाही.
तर डॉक्टर येणाऱ्या काळात अ, जनसेवा तर कराच, पण या झाडाच्या साक्षीने एवढीच अपेक्षा व्यक्त करतो की वृक्षसेवाही करा. आणि ज्यावेळेस तुम्ही पहिलं स्वतःच हॉस्पिटल चालू करताल किंवा चिठ्ठी तयार करताल तर त्याच्याखाली एक लोगो द्या, सेव्ह tree save life. कारण अ, जसं हृदय चाललं पाहिजे शरीरातलं, ते हृदय डिफेंड झाडावरच आहे, तर त्यासाठी नक्कीच योगदान द्या. सगळ्या सावित्रीवन टीमतर्फे तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.